नमस्कार मंडळी, तर आज आपण करणार आहोत काकडीचं धोंडास. पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी बरोबर 3 वाटी एवढे तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्ही कुठले पण घ्या, परंतु स्वच्छ धुवून आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत. तांदूळ एखाद्या कॉटनच्या कपड्यांवर घालून घ्यायचे आणि 1 ते पाऊण तास आपल्याला फॅनाच्या खाली वाळून घ्यायचे आहेत या प्रकारे. आता सगळे तांदूळ सुकल्याच्या नंतर आपल्याला त्यांना भाजून काढायचं आहे. तर इथे मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये थोडे थोडे करून तांदूळ आपल्याला घालून भाजून घ्यायचे आहेत. एकदम असं घालून भाजू नका, थोडे थोडे करून एक 5 ते 6 मिनटं भाजून घ्यायचे आहेत. तांदळाचा एकत्र दाणा आपल्या दाताखाली घ्यायचा आणि कटकन असा आवाज आला म्हणजे आपले तांदूळ छान असे भाजलेले आहेत. आता भाजलेले तांदूळ आपल्याला एखाद्या परातीमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि अशाच प्रकारे सगळे तांदूळ जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. आता तांदूळ सगळे आपले भाजून झाले की त्याच्यामध्ये एक वाटी एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे आहेत आणि त्याची सालं काढून घ्यायची आहे. त्याच्यानंतर मिक्सरला आपले तांदूळ जे आहेत ते या प्रकारे लावून घ्यायचे आहेत. एकदम बारीक पीठ नाही करायचं किंवा एकदम जाडसर पण नाही ठेवायचं. या पद्धतीने त्याची कणी करून घ्यायची आहेत आपल्याला, बघू शकता. त्याच्यानंतर इथं मी बरोबर 2 काकड्या घेतलेल्या आहेत. काकड्यांना तासून त्या किसून घ्यायच्या आहेत आपल्याला. त्याच्यानंतर एखाद्या पातेल्यामध्ये म्हणा किंवा कुकरच्या भांड्यामध्ये आपल्याला बरोबर 6 ग्लास एवढं पाणी घ्यायचं आहे. पाणी छान उकळलं की त्याच्यामध्ये काकडी जी आपण किसली आहे ती घालून घ्यायची. त्याच्यानंतर सोललेले शेंगदाणे घालून घ्यायचे, हळद घालून घ्यायचं. त्याचप्रमाणे आपण जे गूळ घेतलेला आहोत तर इथं आपल्याला बरोबर 3 वाटी तांदूळला अर्धा किलो गूळ लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला गोड कसं लागेल त्यानुसार तुम्ही कमी जास्त गूळ करू शकता. गूळ छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. गूळ चांगलं मिक्स झालं की त्याच्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ टाकायचं, थोडंसं जिरं टाकायचं आणि कुटलेली वेलची टाकून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण जी तांदळाची कणी काढली आहोत ती थोडं थोडं करून टाकायचं, म्हणजे बारीक असं धार धरून टाकायची आहे. एकदम सगळी घालू नका, नाहीतर त्याच्या गुठळ्या बनणार. बघू शकता, एका हाताने हलवायचं सगळं हे मिश्रण आणि दुसऱ्या हाताने आपल्याला या प्रकारे घालून घ्यायची आहे सगळी कणी. बघू शकता, हात चालवत राहायचा आहे, नाहीतर लगेचच त्याची गुठळ्या बनून होणार. बघू शकता या पद्धतीने. आता बरोबर आपल्याला एक शिट्टी याची काढून घ्यायची आहे कुकरची.
आता एक शिट्टी काढल्याच्या नंतर बघू शकता बऱ्यापैकी आपला जे तांदळाची कणी आहे ती शिजलेली आहे. आता थोडीशी शिजायची बाकी आहे. संपूर्ण वर खाली व्यवस्थित करून घ्यायचं आहे आपल्याला. बघू शकता या पद्धतीने व्हायला पाहिजे. बघू शकता की बारीक अशी कणी राहिलेली आहे, ती आपण जेव्हा फोडणीला घालणार हे धोंडस तेव्हा शिजून येईल. तर फोडणीला घालण्यासाठी इथं मी एक चमचा एवढं तूप घेतलेलं आहे. तूप छान वितळलं ना की त्याला पूर्ण असं लावून घ्यायचं आहे कढईला किंवा कुठलं पण तुम्ही भांडं घ्या त्याला. आणि त्याच्यानंतर आपण जे धोंडस शिजून घेतलं आहोत ते ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे आपल्याला. या पद्धतीने अगदी दाबून दाबून आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. धोंडस घालताना लक्षात घ्या, गॅसचा फ्लेम आपला लो असला पाहिजे. बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित दाबून दाबून सगळं धोंडस जे आहे ते आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आहे. बघू शकता आता इथं मी थोडीशी हळदीची पानं घेतलेली आहेत. तुमच्याकडे हळदीची पानं असतील तर लावा, नसतील तर त्याला स्किपसुद्धा करू शकता. परंतु हळदीच्या पानाने खूप अशी वास येतो मस्त असं धोंडसला आणि खूप सुंदर लागतं टेस्टला. त्याच्यानंतर ह्याच्यावर झाकण लावून ठेवायचं आणि त्याची हवा अजिबात जाता नाही कुठल्याही साईडने, याची काळजी घ्यायची. एखादी जड वस्तू काय असेल तर या पद्धतीने बघू शकता मी ठेवलेलं आहे. आता थोडा वेळ शिजवलं की त्याच्यानंतर एखाद्या तव्यावर ठेवायचं आणि बरोबर 1 ते पाऊण तास आपल्याला हे धोंडस बारीक गॅसवर शिजून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि बघू शकता थंड झाल्यावर साईडच्या कडा याच्या रिलीज करायच्या आणि याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. चवीला खूप छान लागतं, अगदी पारंपरिक अशी ही रेसिपी आहे कोकणातली. तर एकदा नक्की ट्राय करा धोंडस. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. त्याचप्रमाणे व्हिडिओ माझा आवडला असल्यास त्याला लाईक करा आणि तुमच्या छान छान अशा कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.